नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत अशी शेवभाजी बनवणार आहोत. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा तोंडाला चव नसेल तर ही भाजी तुम्ही नक्की बनवा. तर सुरुवातीला कढईमध्ये 2 मोठे चमचे एवढं तेल घेतले, कांदा उभा कट करून घेतलाय. तर 2 मध्यम आकाराचे कांदे आहेत, याला आपण व्यवस्थित हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. आता यामध्येच मी एक छोटासा अद्रकचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या घालणार आहे, त्या पण आपण कांद्यासोबत परतून घेऊयात, कारण हे सगळं साहित्य नंतर आपण मिक्सरला फिरवणार आहोत तर ते एकजीव होईलच. आता कांदा थोडासा हलकासा कलर आला की त्यानंतर यामध्ये आपल्याला खोबरं घालायचे. तर यामध्ये तुम्ही खिसलेलं खोबरंही घालू शकता किंवा पातळ खोबऱ्याचे कापही घालू शकता. तर खोबरं खूप नाही जास्त घालायचं, थोडंसं घालायचे. खोबरं घातल्यानंतर साधारणतः 1 ते 2 मिनिटे खोबऱ्याला परतून घ्यायचं आणि त्यानंतर एक छोट्या आकाराचं टोमॅटो टाकले मी. टोमॅटो टाकल्यानंतर लागलीच मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी यावरतून आपण झाकण ठेवूयात आणि 1 ते 2 मिनिटं असंच ठेवायचं याला. तर हे वाटणाचं आपलं सगळं साहित्य बनवून रेडी आहे. तर थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरला कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटून घ्यायचे. परत त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा एवढं तेल टाकायचे. तेल छान तापलं की चमचाभर जिरे घालायचे आणि जे वाटण आपण बनवले ते टाकून घ्यायचं. आणि यामध्ये आता सगळे मसाले घालणार आहोत. हळद, लाल तिखट, जिरेपूड, धनेपूड, घरचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता या सगळ्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला साधारणतः 5 मिनिटे परतून घ्यायचे. आणि ह्या वाटणाला तेल सुटलं की त्यानंतर गरजेनुसार यामध्ये पाणी टाकायचे. आता तुम्हाला या म्हणजे भाजीची ग्रेव्ही किती पातळ करायची, घट्ट करायची त्यानुसार तुम्ही पाणी टाका. एक उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे आणि एकदा उकळी आली की त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि साधारणतः 5 ते 7 मिनिटे असंच ठेवायचं आहे आपल्याला या आमटीला. तर मस्त अशी तर्री येते आमटीला यामुळे. आणि इथे बघा आपली आमटी बनून रेडी आहे. तर तुम्ही जर लगेच सर्व करणार असाल तर या स्टेजला शेव ॲड करा किंवा वेळ असेल तर नंतर जेव्हा सर्व करणार आहात तेव्हा ॲड करा. तर शेवभाजीसाठी आपल्याला थोडीशी जाडसर अशी रतलामी शेव लागते. ह्याच शेवमुळे भाजी एकदम जास्त टेस्टी बनते. जर भाजी सर्व करायला खूप जास्त वेळ असेल आणि तुम्ही आधीच शेव ॲड केली तर शेव सगळी ग्रेव्ही शोषून घेते आणि सॉगी होते, तर खायला टेस्टी लागत नाही. आणि सर्व करताना ॲड केले तर तिच्यात थोडासा क्रिस्पीनेस राहतो आणि थोडीशी आमटीही आत जाते, त्यामुळे अतिशय टेस्टी लागते भाजी. चला आता गॅसची फ्लेम बंद करूयात आणि भाजी सर्व करूयात. तर शेवभाजी मस्त भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही खा, एक नंबर लागते. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण ही रेसिपी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.